नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर_चिली_मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी चवीला छान लागणारा हा पनीर_चिली_मसाला तयार होणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून ते छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जिरे छान असं तेलामध्ये तडतडले की आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असा भाजून झाला की आपण यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. तुम्हाला जर लसूण आले आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. याचाही रंग कांद्यासोबत बऱ्याच प्रमाणामध्ये बदलेल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे खडे मसाले ॲड करायचे आहेत. त्यासाठी 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 1 मसाला फूल, 1 मसाला वेलची, 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 मिरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे पनीर चिल्ली मसाल्याला झणझणीतपणा यायला मदत होईल. हा पनीर चिल्ली मसाला असल्यामुळे यामध्ये मिरे आणि लवंग घातलं तर याला झणझणीतपणा खूप असा छान येतो. तुम्ही सुरुवातीलाही हे खडे मसाले तेलामध्ये भाजले तरी चालतील. मी या स्टेजला हे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊयात. आता हे टोमॅटोची प्युरी ही आपल्याला या मसाल्यांमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. रंग बदलेल इथपर्यंतच आपल्याला हे टोमॅटो आणि बाकीचे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोड्या वेळातच याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण बाकीचे मसाले ॲड करूया. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट रंग येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले आपण छान असे तेलामध्ये भाजून घेऊयात. आपल्याला हा मसाला तेलामध्ये छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच हा मसाला छान असा एकसारखा मिक्स होईल आणि याला घट्टसरपणा यायला सुरुवात होईल. तुम्ही बघा, याला छान असा रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि याला तेलही बऱ्याच प्रमाणामध्ये सुटलेलं आहे.
आज आपण पनीर_चिली_मसाला बनवत आहोत. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम शिमला मिरची अशा आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आता ही शिमला मिरची कट करताना यामधील आपल्याला बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि वरचा भाग आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. या मिरच्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपण तेलामध्ये टाकून छान अशा भाजून घेऊयात. इथे मी थोड्या प्रमाणात खडे मसाले काढून घेणार आहे, म्हणजेच तमालपत्र मी बाजूला काढून घेतलेलं आहे. पनीर_चिली_मसाला बनवताना मिरचीला जरा शिजायला थोडा वेळ लागतो, paneer पटकन शिजलं जातं, त्यासाठी ही मिरची आपण थोडं पाणी घालून शिजवून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी घातलेलं आहे आणि यावर पटकन मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये ही मिरची छान अशी शिजली जाईल, मधून अधून हलवत राहायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूयात ही मिरची छान अशी शिजली गेली आहे का. तुम्ही बघा, याला छान असं तेल सुटलं गेलेलं आहे आणि मिरचीचा रंगही बऱ्याच प्रमाणामध्ये बदलला गेलेला आहे. मिरचीची शिजवण्याची प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक आकारामध्ये कट केलेले 200 ग्रॅम paneer घालून घेऊया. इथे मी 100 ग्रॅम शिमला मिरची वापरलेली आहे, तर 200 ग्रॅम paneer वापरलेला आहे. आता हे paneer आपल्याला या मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला लहानच करायचा आहे, म्हणजे paneer आपल्याला छान असं यामध्ये मिक्स करता येईल. या मसाल्यांमध्ये छान असं paneer मिक्स झालं की थोडा वेळ आपण हे असंच ठेवणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर पनीरमध्येही छान असा मुरला जाईल. आता यामध्ये आपण आपल्याला आवडेल या प्रमाणामध्ये, म्हणजे कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घेऊयात. paneer शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी एका वाफेमध्ये paneer छान असं शिजलं जातं. आता यामधील सर्व खडे मसाले मी बाजूला काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ठेवायचे असले तर तुम्ही ठेवू शकता. आता याला उकळी यायसाठी यावर झाकण ठेवून देऊया. तुम्ही बघा, छान अशी याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस लहान करूया आणि यामध्ये हातावरती बारीक करून कस्तुरी मेथी घालून घेऊया. कस्तुरी मेथीमुळे पनीर मसाल्याला टेस्ट खूपच छान येणार आहे. आता हे सर्व मसाले आपण पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घेऊयात. paneer मसाला असो नाही तर पनीरची कोणतीही भाजी असू द्या, सुरुवातीला जो आकार पनीरचा आपण कट करतो तो आपल्याला शेवटपर्यंत जर टिकवून ठेवायचा असेल तर हे paneer मीडियम गॅस करून तळून घ्यावे, नाहीतर शिजवून घ्यायचं. paneer शिजवताना आणि तळताना नेहमी गॅस मंदच ठेवून तळून नाहीतर शिजवून घ्यावं. यामुळे काय होतं, paneer ज्या आकारामध्ये सुरुवातीला कट केलेलं असतं तोच आकार शिजल्यानंतर याचा राहतो. आता आपला पनीर_चिली_मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. गॅस बंद करून मी हा प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला आजची पनीर_चिली_मसाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.